श्रीरामपूर ग्रामपंचायत सदस्यांवर गुन्हे दाखल. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या श्रीरामपूर ग्रामपंचायत कार्यालयाला 28 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान ग्रामपंचायतचे सदस्य दिनेश चंपत राठोड, राहुल मुरलीधर सहारे व शेख जलील शेख चांद बागवान यांनी ग्रामपंचायत कर्मचारी पंकज खाडे यांच्याकडून ग्रामपंचायतची चावी घेऊन श्रीरामपूर ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकल्याची घटना घडली होती. श्रीरामपूर ग्रामपंचायतचे सचिव अनिल भगत यांनी यासंदर्भात शहर पोलीस ठाणे गाठत शासकीय कामात ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी अडथळा निर्माण केल्याची तक्रार दिली. या तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात ग्रामपंचायतचे सदस्य दिनेश चंपत राठोड, राहुल मुरलीधर सहारे व शेख जलील शेख चांद बागवान यांच्या विरुद्ध कलम 341, 186, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल दिलीप चव्हाण करीत आहेत. प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी की, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रीरामपूर ग्रामपंचायतचे कर्मचारी माझ्या अधीनस्थ असलेले पंकज बळीराम खाडे, लिपिक अंकित केशवराव सुरोशे, शिपाई योगेश चंपत राठोड, गौरव विनोद गुरुनुले असे काम करतात. मी विटाळा येथील माझ्या घरी असताना 28 मे 2024 ला मला लिपिक पंकज खाडे यांचा फोन आला की ग्रामपंचायतचे सदस्य दिनेश राठोड, राहुल साहे, शेख जलील शेख चांद बागवान सर्व राहणार श्रीरामपूर पुसद यांनी त्यांच्या वार्डातील नाल्या साफ झाल्या नाही. या कारणावरून ग्रामपंचायतीला कुलूप लावून चाबी सोबत घेऊन गेले असे सांगितले. याची माहिती ग्रामपंचायतचे सरपंच आशिष काळबांडे व ग्रामविस्तार अधिकारी यांना दिली. ग्रामपंचायतच्या वरील सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकून कर्मचाऱ्यांना कार्यालयात जाण्यास प्रतिबंध केला व शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याने शहर पोलीस ठाण्यात वरीलप्रमाणे तक्रार दाखल करण्यात आली.